कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील पालकमंत्री आमचे शंभराजी देसाई साहेब आमचे जिल्हा प्रमुख हेमंतराज शेलार संप्रमुखी कडसे यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतर्फे या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे या संपूर्ण निवडणुकीमध्ये आता कशा पद्धतीनं पुढे निवडणुकीला सामोरं जायचं या ठिकाणी जे आमच्या वरिष्ठ सूचना देतील त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं नियोजन करण्यात आलेलं आहे आज संपूर्ण नगराध्यक्षपद असेल व खालील संपूर्ण प्रभागामध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी अर्ज आज आणि उद्या या ठिकाणी ह्या अर्ज भरण्याची प्रक्रिया ठिकाणी पार पडत आहे काय युती संदर्भामध्ये अजून कोणतीही घोषणा नाही त्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं हे आज उद्या या ठिकाणी स्पष्ट होईल त्या संदर्भामध्ये म्हणजे स्वभावावर जायचं मित्र पक्षांच्या बरोबर जायचं कशा पद्धतीनं जायचं त्याबद्दल या दोन दिवसात निर्णय होईल सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे आपल्या आदरणीय शिवसेनेचे सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा आज पराव घोषणा झाली घातलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं कशा पद्धतीनं पुढं जायचं या संदर्भ या दोन दिवसामध्ये त्यांचा निश्चितपणे निर्णय घेण्यात येईल आणि आपल्याला या संदर्भात सविस्तर त्याची माहिती देण्यात येईल